सभेच्या निवडणुकीमध्ये सर्व कार्यकर्त्यांनी, सर्वच पदाधिकाऱ्यांनी, महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी आपला जीवाचं रान करून मला विजयी करण्यासाठी प्रयत्न केलेत, परंतु त्याच्यामध्ये आम्हाला अपयश त्या ठिकाणी आलं. परंतु या मतदारसंघातील मायबाप जनतेनं गेल्या 3 टर्म आणि ही चौथी टर्म की 1 लाख मतं मला या ठिकाणी पडलेत. त्यामुळं थोडक्या निसटत्या मतानं समोरच्या उमेदवाराचा या ठिकाणी विजय झाला आणि 100% आपला या ठिकाणी पराजय झाला हे मान्य करून मी सर्व या मतदारसंघातील मायबाप जनतेला आवाहन करेल, आता आपल्याला जे काही जनतेनं मॅन्डेट दिलं ते आपण मान्य केलं पाहिजे आणि कुठेही आपल्या कृत्यानं, आपल्या एखाद्या घटनेनं या मतदारसंघातील सामान्य नागरिकाला त्रास होईल याची काळजी सर्व कार्यकर्त्यांनी आणि सर्व आमच्या जीवाभावाच्या मित्रपरिवार असेल, महायुतीचे पदाधिकारी असतील, या सर्वांनी या ठिकाणी त्यांना माझं जाहीर आव्हान असेल, विनंती असेल, आपण या सर्व झालेल्या निकालाच्या सर्व गोष्टी मान्य करून या ठिकाणी आपल्याकडनं कुठल्या सामान्य नागरिकाला त्रास होणार नाही याची काळजी आपण घ्यावी, असं आव्हान आजच्या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं मी सर्व मायबाप जनतेला या ठिकाणी करतो. परंतु जे काही अनुचित प्रकार या ठिकाणी घडला, हा काही मुद्दामून केल्यासारखं नाही. सुरुवात कुठंतरी हॉटेलचा वाद झाला असेल, त्यानंतर निकाल लागल्यानंतर त्या आमचे काउंटिंग एजंट होते ते बाहेर येतानाचा विषय असेल, सुरुवात त्यांनी केली आणि असं मलाही अपेक्षित नव्हतं की बा कुठेतरी आम्ही आमची हार पत्करली होती, परंतु उत्साही कार्यकर्ते असतात, काही कार्यकर्त्यांना जर असं काही अनुचित प्रकार असेल, होत असेल तर त्यांनी वेळीच त्या ठिकाणी त्यांनी तो थांबवायला पाहिजे होता किंवा त्यांना तशा सूचना द्यायला पाहिजे होत्या. आणि मी स्वतः कार्यकर्त्याला सांगत होतो की आपल्याला कुठल्याच गोष्टी आपण आपला पराजय झाला हे मान्य करून आपण कुठल्याच याला प्रतिक्रिया द्यायच्या नाहीत. अशा काही हातवारे केले गेले, काहीतरी चुकीचं बोलल्या गेलं म्हणून त्याची प्रतिक्रिया म्हणून काही कार्यकर्त्याकडनं आमचा या ठिकाणी थोडा त्याला विरोध झाला, परंतु मी त्या कार्यकर्त्याला सर्वांना थांबवण्याचं काम, सर्वांच्या हातापाया पडण्याचं काम आणि त्यांना सर्वांना घेऊन कार्यालयावर त्या ठिकाणी आलो, सर्वांना विनंती केली आणि माझ्या विनंतीचा मान ठेवून सर्व कार्यकर्त्यांनी तो होणारा मोठा अनुचित प्रकार त्या ठिकाणच्या त्या नित्य जे काही त्या दिवसचा जो काही घटनाक्रम होता त्या घटनाक्रमाच्या माध्यमातून आपण कार्यालयावर येऊन समारोप करून कार्यकर्त्याला विनंती करून घरी जाण्याच्या सूचना त्या ठिकाणी केल्या.
यांनी गावामध्ये, प्रत्येक गावामध्ये काहीतरी आपल्याकडनं होईल, काहीतरी आपल्या लोकांच्या प्रतिक्रिया येतील म्हणून जे नाही करायचं ते करण्याचा प्रयत्न केला. काही ठिकाणी घरामध्ये गुलाल टाकला, काही ठिकाणी कार्यकर्त्याच्या घरासमोर जाऊन फटाके फोडले, तरीही मी कार्यकर्त्याला त्यांचा आनंद आहे. बऱ्याच दिवसापासूनची सत्ता त्यांच्या हातात नव्हती, आता ते विजयी झालेत, म्हणून आपण कार्यकर्त्यांनी संयम बाळगा एवढ्याच विनंती सर्व कार्यकर्त्यांनी. ज्या ज्या गावातून फोन आले त्या त्या कार्यकर्त्याला आपण विनंती करून सांगितलं आणि त्या कार्यकर्त्याला केलेल्या विनंतीचा मान ठेवून कार्यकर्त्यांना त्याच्यावरती प्रतिक्रिया किंवा त्यांचा कुठलाच विरोध त्या ठिकाणी केला नाही आणि पूर्ण मतदारसंघामध्ये शांतता ठेवण्याचा प्रयत्न आपण त्या ठिकाणी केला. परंतु आमच्यासारखा जबाबदार माणूस काहीतरी चुकीचं स्टेटमेंट करत असेल, काहीतरी चुकीचं सांगून केवळ याच्यात राजकीय रंग आणण्याचा प्रयत्न काही लोकांकडनं होतोय, उमेदवारच समोरचा. म्हणून आम्ही सर्व त्यांना आव्हान राहील, बाबा तुम्हालाही आता त्या 5 वर्ष लोकांनी सत्ता दिलेली आहे, चांगले कामं करा, चांगले सत्तेचा उपयोग जनतेसाठी करा. केवळ समाजामध्ये तेढ निर्माण करून अशा पद्धतीनं चुकीचं काही घटना होणार नाही, सामान्य लोकांना त्याचा त्रास होणार नाही, जे काळजी त्यांनी घ्यावी अशी माझी विनंती राहील. कारण की तुम्ही पाहिलं असेल गेल्या 15, 25, 30 वर्षापासून माननीय नामदार प्रतापरावजी जाधव साहेब असतील, मी स्वतः असेल, मी सर्व समाजाला एकत्र ठेवून गुन्ह्या गोविंदानं या मतदारसंघातील सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन प्रामाणिकपणे जनसेवा ही ईश्वर सेवा म्हणून 80% समाजकारण आणि 20% राजकारण या भावनेतून काम करत गेलो. आणि म्हणूनच या मतदारसंघामध्ये सर्व समाज एक गुन्ह्या गोविंदांना नांदतायत. म्हणून कुठेतरी काही लोकांनी दुधामध्ये मिठाचा खडा टाकण्याचं काम काही लोकांकडनं होतंय, आमच्या निदर्शनास आलंय. म्हणून त्यांना पुन्हा एकदा आव्हान राहील की बाबा या मतदारसंघाची जे काही परंपरा आहे ती कायम ठेवा. तुम्हाला लोकांनी निवडून दिलं, लोकांच्या सेवेसाठी दिलं, लोकांची चांगली कामं करा, लोकांचे मन जिंका. परंतु कोणाला दोष देऊन किंवा कोणत्या माणसाकडे एकाकडे बोट करत असताना, एक बोट करत असताना बाकीचे 4 बोटं आपल्याकडे असतात याची जाणीव ठेवून आपण या ठिकाणी काम करावं असं माझं त्यांना जाहीर विनंती आव्हान राहील. आणि जे काही आता या ठिकाणी पराभव झाला, मी सर्व त्याच्यात आमच्या चुका असतील समजून आम्ही आत्मचिंतन करू, कार्यकर्त्याचा म्हणणं ऐकून घेऊ आणि त्या पद्धतीनं भविष्यामध्ये ते कशा आपल्याला सुधारता येतील याचा प्रयत्न निश्चित आम्ही करू. म्हणून कुठंतरी आम्ही पराजय झालो म्हणून आम्ही त्याचा उद्रेक करतोय असं काही यांनी जे काही भासवलंय त्याच्यामध्ये कुठलं तथ्य नाही.
त्यांनी जे जे प्रचारामध्ये जे जे करता येईल, जे जे खोटे आरोप करता येईल ते करण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यामध्ये ते थोडेफार प्रमाणामध्ये यशस्वी झाले. म्हणून या मतदारसंघामध्ये कामं करत असताना कधी जातीपातीचं राजकारण केलं नाही, कधी समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला नाही. जो कोणी माणूस आपल्याकडे आला प्रामाणिकपणे त्याचं काम करण्याचं काम सरकारच्या माध्यमातून करण्याचं काम आम्ही केलं. मग विरोधक बी एखादं चांगलं काम एक वैयक्तिक असेल, सार्वजनिक काम घेऊन आला, मी हा विचार नाही केला तो विरोधक आहे, त्याचा फायदा किती लोकांना त्या कामापासून होतोय. एका माणूस जर काम घेऊन आला तर 10 लोकांचा फायदा होत असेल तर 10 लोकांच्या फायद्याचा विचार करून जरी विरोधक सांगत असला तरी तो आपण त्या माणसाचं काम करण्याचा प्रयत्न केला. म्हणजे या सर्व गोष्टी आणि कधी आम्ही या मतदारसंघामध्ये आम्हाला विरोधकच कोणी वाटत नव्हतं. कुठलाही माणूस आल्यानंतर काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो, कुठल्याही पक्षाचा माणूस आला, काम घेऊन आला, त्याला आपल्या माणसासारखं. परत शेवटी त्यांनी त्यांचे जे काय आहे ते दाखवण्याचा प्रयत्न निवडणुकीमध्ये केला, त्याच्यावरती आम्हाला या ठिकाणी बोलायचं नाही. म्हणून आजच्या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं मी सर्व जनतेलाही कार्यकर्त्यालाही आवाहन करेल की आपण <clears throat> हताश निराश न होता सत्ता आपली आहे, मुख्यमंत्री आपले बसले, उपमुख्यमंत्री आपले होणार आहेत आणि राज्यात सत्ताही आपली आहे. सत्तेच्या माध्यमातून बरेच कामं आपल्याला भविष्यामध्ये या ठिकाणी करावं लागणार आहेत आणि आपण करत राहू. आणि त्याच्यानंतरही केंद्रीय मंत्री आपल्याजवळ आहेत. केंद्राचे मंत्री माननीय नामदार प्रतापराव जाधव हे आपल्यासोबत आहेत, आपली सत्ता आपल्यासोबत आहे. त्याच्यामुळं कुठल्याही कार्यकर्त्यानं या पराजयाला खचून न जाता मोठ्या ताकदीनं पुन्हा एकदा आपल्याला उभं राहायचं काम या ठिकाणी करायचं आहे. आणि मी त्यांना जाहीर आवाहन करतो की जसा मागचे 15 वर्षे तुमची सेवा मी प्रामाणिकपणे करण्याचं काम केलं, भविष्यातही 5 वर्षे जरी मी आमदार नसलो तरी तुमच्या सेवेमध्ये, विकास कामामध्ये कुठं खंड पडणार नाही, याचंही तंतोतंत पालन करून किंवा प्रामाणिकपणे सरकारच्या माध्यमातून चांगल्या योजना मतदारसंघामध्ये आणण्याचं काम आपण सत्तेच्या माध्यमातून करू, एवढाही विश्वास या जनतेला या ठिकाणी करतो. फेक निगेटिव्ह नेरेटिव्ह ज्यांनी मतदारसंघामध्ये फैलवला, काही चुकीचे अपप्रचार केले गेले, कुटुंबावरती आले, भ्रष्टाचाराचे आरोप केले. आता ज्यांनी भ्रष्टाचाराच्या माध्यमातून करोडो रुपये कमवले, आता घरी MREGच्या कामावर तोच सांगतोय, आम्ही MREGच्या कामावर जाणारे आमचे परिवार जात होता. मग आता एवढा पैसा निवडणुकीत जे काही पैशाचा अंदाधुंदी या ठिकाणी झाली, करोडो रुपयाचा खर्च, 50-100 कोटी रुपये त्यांनी खर्च केले, मग हा पैसा आला कुठून? याचंही आत्मपरीक्षण.
त्यांनी करावं. स्वतः काय होते, काय झाले, कशामुळे झाले याची जाणीव ठेवावी आणि कुठंतरी दुसऱ्याकडं दुसऱ्यावरती आरोप करत असताना आपण कुठल्या परिस्थितीतून घडलोय याची जाणीव त्यांनी ठेवावी. वेळप्रसंगी आता सरकार आहे, सरकारच्या माध्यमातून आम्हाला वेगळ्या पद्धतीने जायची वेळ त्यांनी आणू नये असंही माझं त्यांना जाहीर आव्हान असेल की काहीतरी लोकांना चुकीचं सांगितलं गेलं, चुकीचा अपप्रचार केला, माझ्याबद्दल केला, आमच्या कार्यकर्त्याबद्दल केला, माझ्यावरती भ्रष्टाचार. मी तर म्हणेल कुठल्याही कार्यकर्त्याने या मतदारसंघातल्या 15 वर्षात एखादा झालेला अन्याय माझ्यावरती माझ्या आमदाराकडनं झाला आहे, एक उदाहरण द्यावं, मी म्हणेल ते सजा भोगायला या ठिकाणी तयार. मी कधी विरोधक समजून काम केलंच नाही. कुठलाही माणूस आला तर त्याला कामाला महत्त्व देऊन काम करण्याचा प्रयत्न केला. कुठेही कार्यकर्ते आज या मतदारसंघामध्ये कार्यकर्ते आता मागच्या काळामध्ये तुम्ही पाहिलं असेल, 15 वर्ष मी 12.5 वर्ष माझ्या आमदारकीचे आणि एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले तेव्हापासून या मतदारसंघात झालेली काम. मागच्या काळामध्ये 15 वर्षात जेवढा निधी आला नाही त्याच्या कितीतरी पटीनं मी 2.5 वर्षामध्ये निधी आणला. त्यासोबत मागच्या याच्यामध्ये वर्षाला मागचे 2.5 वर्ष उद्धव ठाकरेंच्या कारकिर्दीमध्ये काम केलं, त्याही याच्यात आलेला निधी पूर्ण 2.5 वर्षात 250-300 कोटीचा, 200-250 कोटीचा निधी आला आणि त्याच्यानंतर करोड रुपयाचा निधी आला. आणि ठेकेदाराच्या बाबतीमध्ये काही आरोप केले गेले. आता कुठल्याही आता मतदारसंघाच्या बाहेरच्या कुठल्याही ठेकेदार, बऱ्याच वेळेस असं होतं टेंडर लागले, ते टेंडर सबमिट करत असताना जे काही कंडिशन असतात बरेच ठेकेदार ते पूर्ण करू शकत नाही किंवा त्यांच्या अडचणी, टेक्निकल अडचणी असतात. मग पर्यायानं आपण काही लोकांच्या ते टेंडर टाकून घ्यायचे, टेंडर करून घ्यायचे आणि कार्यकर्त्यालाच काम. मग कार्यकर्त्याला जर कामं म्हणजे कार्यकर्ते सक्षम करायचे नाही तर मग आम्ही कोणाच्या भरोश्यावर राजकारण करायचं? म्हणून कार्यकर्त्यालाही कुठेतरी कामाच्या माध्यमातून चांगल्या क्वालिटीचे काम करू. मी तर म्हणेल क्वालिटीच्या बाबतीमध्ये कामाला उशीर झालाय, कामं करण्यामध्ये बऱ्याच वेळेस अडचणी आल्या, टेक्निकल आल्या, त्याच्यानंतर स्थानिक पातळीवर त्या अडचणी आल्या. बरेच कामं सुरू करायच्या वेळेस बऱ्याच कार्यकर्त्याचा आग्रह असा की लग्न आहे, काही शेतात पेरलेलं आहे, मग आता ते जलजीवन मिशन असेल, रस्ते असतील, काही अतिक्रमण.